बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे यांचा पासपोर्ट पोलीस अधीक्षक कार्यालयात जप्त केला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक ही गेल्या काही महिन्यापासून बंद पडली आहे. ठेवीदारांच्या ठेवी देण्यास ते असमर्थ ठरत आहेत. अशाच पार्श्वभूमीवर हे कुठे विदेशात कुठे पळून जातील यासाठी यांचे पासपोर्ट जप्त करा अशी मागणी स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वात ठेवीदारांनी केली होती. याचीच दखल घेऊन बीड पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी केलेल्या तक्रारीनंतर त्यांनी त्यांचे पासपोर्ट आणून दिले आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलिसांनी ते जप्त केले आहेत, अशी माहिती स्वाभिमान संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांनी आज शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे.
बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये ज्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये मल्टीस्टेट आहेत आणि ठेवीदारांचे पैसे परत मिळत नाहीयेत, त्याच्यासाठी जे जन आंदोलन गेल्या 2 महिनाभरापासून उभारलेलं आहे. समाधानकारक गोष्ट आज आम्हाला या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आज सकाळी तिथं आल्यानंतर समजली आणि मी या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व ठेवीदारांना सांगू इच्छितो की ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे, उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी यांनी स्वतःहून त्यांचे स्वतःचे पासपोर्ट पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत आणि ते स्वतः आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिल्यानंतर त्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवला. सर्वात महत्वाची बाब, ठेवीदारांच्या मनामध्ये जी शंका होती की त्या मल्टीस्टेटचे चेअरमन कुटे, यशवंत कुलकर्णी आणि त्यांचं संचालक मंडळ हे पळून जाण्याच्या तयारीत आहे, परंतु आज 50% आम्हाला समाधान झालेलं आहे की त्यांचे पासपोर्ट आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये त्यांनी स्वतःहून जमा केलेले आहेत.